आज दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहलगाम, जम्मू काश्मीर या ठिकाणी पर्यटकांवर भ्याड दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्याचा तीव्र निषेध करताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणाले, या घटनेत जे लोक मृत्युमुखी पडले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या कुटुंबियांच्या, आत्मसखीयांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. या घटनेत जे जखमी झाले त्यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जम्मू काश्मीर प्रशासनातील वरिष्ठांच्या आम्ही संपर्कात आहोत. पहलगाम ज्यांच्या अखत्यारीत येते ते काश्मीरचे विभागीय आयुक्त विजयकुमार बिदरी यांनाही फोन करून माहिती घेतली आहे. आतापर्यंत प्राप्त माहितीनुसार महाराष्ट्रातील दोन पर्यटकांचा मृत्यू झाला असून दिलीप डिसले व अतुल मोने असे दोघे आहेत. स्थानिक प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार या दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातील दोन जण जखमी झालेत. त्यातील एक माणिक पाटील हे पनवेलचे आहेत. एस भालचंद्रराव हे दुसरे जखमी आहेत. सुदैवाने दोघांचीही प्रकृती स्थिर आहे. या दहशतवादी हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातील काही पर्यटक असण्याची शक्यता आहे. जर सदर ठिकाणी आपल्या जिल्ह्यातील कोणी व्यक्ती असल्यास किंवा आपल्या ओळखीतील कोणी नातेवाईक किंवा व्यक्ती असल्यास कृपया तात्काळ जिल्हा प्रशासनास कळवावे ही विनंती. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, जिल्हाधिकारी कार्यालय, ठाणे. हेल्पलाईन क्रमांक नऊ तीन सात दोन तीन तीन आठ आठ दोन सात.